नमस्कार मित्रांनो, जर लक्ष्मी निवास मालिका तर तुम्हाला खूप आवडते, पण सगळ्यांना एक प्रश्न पडला आहे की जानवी अखेर जिवंत आहे का तिचा मृत्यू झाला? तर चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास ह्या मालिकेमध्ये जो काही लेटेस्ट ट्विस्ट दाखवलेला आहे ते तुम्ही पाहिलेच असेल की जानवीने सुसाईड करून म्हणजेच त्या क्रूजमधून उडी मारलेली असते आणि तिने सुसाईड केलेलं असतं. त्याच्यामुळे सगळ्यांना एकच गोष्ट वाटते की लवकरात लवकर जयंतला योग्य ती शिक्षा झाली पाहिजे, कारण की या जयंतमुळेच आपल्या जानूवरती ही वेळ आलेली आहे. पण सगळ्यांना प्रश्न हा देखील पडलाय की जानूने सुसाईड केलं, तिची बॉडी कुठे देखील सापडली नाही, मग खरंच ती जिवंत आहे का नाही, हाच प्रश्न सगळ्यांना पडला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पुढे हेच पाहायला भेटेल की आता जानूची बॉडी म्हणजेच आपल्या लक्ष्मीच्या भावाला सापडते, म्हणजेच विश्वाच्या वडिलांना. त्या ठिकाणी खूप सारे पोलीस जमलेले असतात आणि त्या ठिकाणी जी बॉडी सापडते त्यावरती देखील म्हणजे ज्या प्रकारे आपल्या जानूने ज्यावेळेस सुसाईड करण्यासाठी जो ड्रेस घातला होता तोच प्रकारचा लाल ड्रेस घातलेली ती मुलगी असते. आणि त्यावेळेस मात्र ती बॉडी पाहिल्याच्या नंतर विश्वाच्या वडिलांना देखील धोका भेटतो, म्हणजेच त्यांना असं वाटतं की अरे काय आहे नेमकं, मी काय पाहतो, ही कोणती मुलगी असेल. तर विश्वाच्या वडिलांना याची कल्पना देखील नसते की ती जान्हवीच आहे म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला मालिकेच्या पुढील भागांमध्ये हेच पाहायला भेटेल की तुम्हाला जान्हवीची त्या समुद्रकिनाऱ्यावरती सापडलेली डेड बॉडी. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, सगळ्या लोकांना एकच सांगतो की ती जान्हवीची डेड बॉडी नसते, कारण की मित्रांनो ती दुसरीच कोणती तरी मुलगी असते आणि जानू जिवंत आहे का नाही हीच लोकांना उत्सुकता लाभली होती. तर मित्रांनो, जानू जिवंत असते आणि मित्रांनो पुढे तुम्हाला हेच पाहायला भेटेल की जानू जिवंत असते आणि ती जाते विश्वाच्या वडिलांच्या गाडीच्या डिकीत बसून, ते पण विश्वाच्या घरी. पण विश्वाला याची कल्पनाच नसते कधी देखील की जान्हवी त्याच्याच घरी आहे आणि विश्वा रडत बिचारा बसलेला असतो की जान्हवी अखेर गेली कुठे, कारण की जानू अशी गायब झालेली असते की याची शोधाशोध सगळेजण घेत असतात पण कोणाला सापडली नसते. तर मित्रांनो, पुढचा हाच ट्विस्ट आहे की तुम्हाला पाहायला भेटेल की जानूचा मृत्यू झाला परंतु जानू जिवंत असते आणि ती विश्वाच्या घरी जाते. तर पुढे मित्रांनो, पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तोपर्यंत सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की अशाच लेटेस्ट न्यूज, बातम्या, अपडेट सगळे काय मी तुम्हाला देत जाईल. तर धन्यवाद.